भांडूपमधील संजय राऊत यांच्या निवासस्थानी आज उद्धव ठाकरे खास भेटीसाठी दाखल झाले. गेल्या काही दिवसांपासून तब्येत बिघडल्याने राऊत हॉस्पिटलमध्ये दाखल होते. आम्ही रोज कॉन्टॅक्टमध्ये असतो. सुनील राऊत यांना फोन करून तब्येतीची विचारपूस करत असतो, असं ठाकरे यांनी सांगितलं. खूप दिवसांपासून भेट ठरत नव्हती, आज ती घडून आली. राऊत यांची प्रकृती उत्तम असून ते पूर्णपणे फ्रेश दिसत होते. काही काळ सामाजिक आणि सार्वजनिक जीवनापासून दूर राहिल्यानंतर आता ते पुन्हा मैदानात उतरण्यास तयार आहेत, तेही रिकाम्या हाताने नाही तर तलवार घेऊन, असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला.
आम्ही रोज कॉन्टॅक्टमध्ये तसे असतोच, पण अ, साहजिकच आहे, हल्ली त्याला रोज मी फोन नाही करत, सुनीलला छळत असतो त्याच्या तब्येतीबद्दल. खूप दिवसापासून भेटायचं तर होतंच, आज अ, भेट झाली, एकूण भेटून चांगलं वाटलं, बरं वाटलं.
सर, कशी आहे प्रकृती आता?
आहे आज आज खूप फ्रेश दिसलं मला सगळे.
पुन्हा एकदा राऊत आपल्या मैदानात दिसतील.
येस, आणि नुसतेच नाही, तलवार घेऊन दिसतील.
विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.